साहेबराव धावारे यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी खोपोलीत सर्वपक्षीय शोकसभा, जगदीश गायकवाड यांच्या एंट्रीने सभास्थळी तणाव. आरपीआयचे नेते साहेबराव धावारे यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी खोपोलीत सर्वपक्षीय शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. केंद्रीय मंत्री आणि आरपीआयचे अध्यक्ष रामदास आठवले यांनी या सभेला उपस्थित राहून साहेबराव धावारे यांच्या आठवणींना उजाळा दिला. दरम्यान आरपीआयमधून निलंबित केलेले पनवेलचे माजी उपमहापौर जगदीश गायकवाड आपल्या समर्थकांसह सभास्थळी आल्याने काही काळ तणाव निर्माण झाला होता. आरपीआयचे नेते साहेबराव धावारे यांचे काही दिवसापूर्वी निधन झाले. धावारे यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आरपीआयच्या पुढाकाराने खोपोलीत सर्वपक्षीय शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. केंद्रीय मंत्री आणि आरपीआयचे अध्यक्ष रामदास आठवले या सभेला उपस्थित असताना आरपीआयमधून निलंबित केलेले पनवेलचे माजी उपमहापौर जगदीश गायकवाड आपल्या समर्थकांसह सभास्थळी आल्याने काही काळ तणाव निर्माण झाला होता.
हमारे साहेब अमर रहे, अमर रहे, अमर रहे, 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 हमारे साहेब अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
पोलिसांनी ताबडतोब हात काढावा. शोकसभेचा कार्यक्रम खोपोली शहरात आहे.
केंद्रीय मंत्री रामदास आठवले, माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, शेका पक्षाचे नेते किशोर पाटील, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांच्यासह सर्व पक्षीय नेत्यांनी साहेबराव धावारे यांना श्रद्धांजली वाहिली.
राहिले जय भीमचे नारे, पण आज आपल्यामध्ये नाही साहेबराव धावारे. त्या साहेबराव धावारे यांना आदरांजली अर्पण करण्यासाठी नरेंद्र गायकवाड, आमचे आरपीआयचे जिल्हाध्यक्ष, त्यांच्या निमंत्रणावरून सर्व पक्षाचे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. निवडणुकीची रणधुमाळी असताना दुःखाच्या वेळेला सर्वांनी सोबत आलं पाहिजे, अशा पद्धतीची परंपरा सर्व महाराष्ट्राची आहे, खोपोलीकरांची आहे. आणि आज सर्व पक्षातले नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. रिपब्लिकन पक्षाचे सर्व धावारे यांचं जे कुटुंब आहे, त्यांचे जे मुलं आहेत, आपला संदेश ॲडव्होकेट आहे, दुसरा त्यांचा मुलगा विवेक आहे, हर्ष आहे. असं ते त्यांचं कुटुंब माझ्या पाठीशी आहे.
जवळजवळ 1975-76च्या आसपास धावारे साहेब इथे आले खोपोलीला आणि तिथपासून अगदी शेवटच्या दिवसापर्यंत त्यांचा संपूर्ण सामाजिक, शैक्षणिक, राजकीय चळवळीचा भाग हा बऱ्याचशा प्रमाणामध्ये मी अनुभवलेला आहे. म्हणजे मी त्याचा एक साक्षीदार आहे. 78च्या पहिल्या निवडणुकीमध्ये आम्ही निवडून आलो आणि 78 पासूनच्या राजकीय चळवळीमध्ये सातत्यानं धावारे साहेबांनी जे प्रश्न मांडले, विशेषतः समाजामध्ये समाजाच्या सगळ्या दुःखसुखांचे, विद्यार्थी चळवळीचे, त्या सगळ्या भूमिकेमध्ये त्यांनी आग्रह हक्काने काम केलं. त्यावेळेच्या चळवळीमध्ये जो जो दुःखी आहे, जो अडचणीत आहे, अशा सर्वांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी आग्रह हक्कानं भाग घेतला. पण आल्यानंतर तिसऱ्या चौथ्या वर्षीच आम्ही सत्तेमध्ये आलो आणि तिथून त्यावेळेला काही निवडणूक आयोग नसल्यामुळे ते 7 वर्ष आमची बॉडी होती आणि 7ही वर्षामध्ये त्यांनी विविध प्रश्नांची सोडवणूक समाजासाठी त्यांनी फार मोठ्या आग्रह हक्काने आमच्यासमोर मांडली.
बद्दल त्यांनी खोपोलीत केलेलं कार्य हे फक्त खोपोलीतील मर्यादित नाही, तर खालापूर तालुका, रायगड जिल्हा आणि आंबेडकर चळवळीतील सर्व संघटना यांच्यासाठी त्यांनी काम केलं. मी त्यांना अतिशय जवळून पाहिलेलं आहे. त्यांनी जे एक साप्ताहिक चालू केलं होतं भाग न बोध, त्या माध्यमातून त्यांनी अनेक प्रश्नांना वाचा फोडली. ते प्रश्न फक्त वैयक्तिक नसावेत किंवा कुठल्याही जाती धर्मावरती नसावेत, ही खबरदारी त्यांनी घेतली आणि सर्वच धर्मातील, सर्व क्षेत्रातील जी काही प्रश्न असतील ते त्यांना त्यांनी निश्चितच चांगल्या प्रकारचा मार्ग दाखवला. निश्चितच त्यांच्या जाण्यानं फक्त त्यांच्या कुटुंबावरती नाही तर खोपोली शहरावरती निश्चितच एक मोठा घात झालेला आहे, आघात झालेला आहे. ज्या सर्व प्रसंगातून त्यांच्या कुटुंबियांना सावरण्याची संधी ईश्वराने द्यावी.
साहेबराव धावारे म्हणजे आपले आप्पा, पॅन्थरच्या चळवळीतला एक लढवय्या नेता, रायगड जिल्ह्यामध्ये खोपोलीमधून चळवळीचं काम करत असताना या ठिकाणी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब, आठवले साहेबांच्या माध्यमातून पॅन्थरचं काम करत असताना आठवले साहेबांचे एकनिष्ठ कार्यकर्ते, एकनिष्ठ नेते म्हणून या ठिकाणी या रायगड जिल्ह्यामध्ये कार्यरत असलेले आदरणीय आप्पा धावारे साहेब त्यांच्या कार्यकाळात सामाजिक राजकीय या चळवळीमध्ये अत्यंत प्रामाणिकपणे समाजाचं काम करत असताना त्यांनी आपलं आयुष्य वेचलेलं आहे. प्रथम दलित पॅन्थरच्या माध्यमातून सामाजिक काम करत असताना त्याच्यानंतर भारतीय दलित पॅन्थर, भारतीय दलित पॅन्थर नंतर साहेबांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षात काम करत असताना या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी आपलं नेतृत्व तयार करून सामाजिक समतोल राखत या ठिकाणी समाज बांधवांना बाबासाहेबांच्या विचारावर चालण्याची प्रेरणा दिली. आम्ही लहान असताना पाहायचो, कुठलंही आंदोलन साहेबांच्या माध्यमातून जाहीर झालं की ते आंदोलन खोपोलीमध्ये धावारे साहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक या ठिकाणी आपले दलित पॅन्थरचे चळवळीतील सर्व प्रामाणिक नेते त्यावेळचे या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम करत असताना आम्ही लहान होतो, परंतु चळवळीचं खरं केंद्र या जिल्ह्याचं या ठिकाणी होतं आणि खोपोलीमधील ही सर्व नेते मंडळी असतील, म्हणजे आपले आप्पा धावारे, प्रकाशजी महाडिक, PS Mahadik, Kashinathdada Rupwate, Krishna Salunke असतील, निळे असतील, असे अनेक म्हणजे अवसरमल साहेब असतील, असे चळवळीमधून अनेक ताकदवर नेते या खोपोली शहराने या रायगड जिल्ह्याला दिले. त्यानंतरच्या पिढीमध्ये कैलास गायकवाड असतील, रवी रोकडे असतील, रवी जगन्नाथ ओवाळ साहेब असतील, असे अनेक नेते या शहरामधून खऱ्या अर्थाने आप्पांच्या विचाराने प्रेरित होऊन दलित पॅन्थरचं काम करत असताना या ठिकाणी पक्ष आणि समाज वाढताना या ठिकाणी सामाजिक सलोखा देखील त्या लोकांनी सगळ्यांनी या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी राखला आहे.
या शोकसभेला आरपीआयचे युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक, कर्जतचे नगरसेवक राहुल डाळिंबकर, ॲडव्होकेट संदेश धावरे, खालापूरचे उपनगर अध्यक्ष संतोष जंगम, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहर अध्यक्ष अतुल पाटील, रवी रोकडे, आपचे शेखर जांभळे, अबू जळगावकर, सूर्यकांत पाटील, जयंत पाठक, दीपक गायकवाड, नितीन वाघमारे, रुपेश रुपवते, कृष्णा साळुंके आदी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.